आपल्या शासकीय पदाचा दुरुपयोग करून तुकडाबंदी व बोगस NA द्वारे सहाय्यक दुय्यम निबंधक गणेश राजपूत रजिस्टर यांनी केलेल्या बेकायदेशीर दस्त नोंदणीची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही होण्याबाबतच्या मागणीचे निवेदन भीमशक्ती संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त यांना देण्यात आले.
मागील काही महिन्यापासून आम्ही सातत्याने तुकडाबंदीच्या विरोधात तक्रारी अर्ज, पाठपुरावे हे जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय, त्यानंतर पुण्याचे त्यांचे जे IGR office आहे तिथे, मंत्रालयामध्ये आणि सहजिल्हा निबंधक कार्यालय यांनासुद्धा वारंवार तक्रारी अर्ज देऊन, परंतु येथील काही अधिकारी हे जाणीवपूर्वक सहाय्यक दुय्यम निबंधकाला पाठबळ देतात व बेकायदेशीर कामं करण्यासाठी प्रोत्साहन देतात. खरं म्हटलं तर सहजिल्हा निबंधक वर्ग 1चे अधिकारी विवेक गांगुर्डे हे त्यातले मास्टर माइंड आहेत. जे काही प्रकार चालू आहे, रोज आपण दैनंदिन वृत्तपत्रामध्ये रोज काही ना काही बातम्या येतात, तुकडाबंदीच्या असो, बोगस येणे असो, एजंट असो, ऑफिसमध्ये मारामारी असो, भांडणं असो, असे बेकायदेशीर अनेक प्रकारचे गैरव्यवहार हे रजिस्ट्री कार्यालयात चालतात. रजिस्ट्री कार्यालयामध्ये खरं तर एजंटाचा सुळसुळाट भरलेला.